पहिलं तर मी आभार मानण्यात येते की सायकल देण्याबद्दल, की त्यामुळे काहींना माझ्यासारख्या जणांना शाळेत जाण्यासाठी प्रॉब्लेम येणार नाही. पावसामुळे चिखलात पाणी वगैरे असतं, सायकलीमुळे ते प्रॉब्लेम येणार नाही आणि वेळेच्या वेळेवर आम्ही शाळेत किंवा कॉलेजला जाऊ शकणार. याबद्दल मी सगळ्यात पहिला आभार मानते. माझं नाव योगेश्वरी अंकुश निंबाळकर. मी डिप्लोमा सेकंड इयरला आहे आत्ता. मी A B I T college शेंद्रेमध्ये जाते. मी रोज बसनं ट्रॅव्हल करते मी आणि आत्ता सायकलीमुळे मला थोडा व्यायाम होईल म्हणून मी जाईन. काही मी आत्ता सर्वात पहिला आभार मानण्यात येते फिरोज श्री फिरोजभाई पठाण यांचे, यांनी सायकल देण्यात आले. बाकीच्या वरच्या मुलांना ज्यांना शाळेत जायला प्रॉब्लेम होती त्यांना सायकल दिल्यामुळे.
राहायला कुठे आहे तू?
दत्तनगर, दत्तनगर.
आणि शाळा कुठे आहे तुझी?
कॉलेजला आहे मी शेंद्रे डिप्लोमाला.
मग सहा किलोमीटर येऊन जाऊन.
नमस्ते, माझे नाव आलोक सुरेश चव्हाण आहे. मी आता सहावीमध्ये शिकत आहे. मी भारत विद्या मंदिर येथे राहतो. अ, ती शाळा आहे. मी भी अ, मिरजपूर कॉलनी, भीमराव आंबेडकर कॉलनी येथे राहतो. मला शाळेत जायला यायला सायकल नव्हती. पुरुष काकांनी सांगितलंय मी की माझ्या सायक मला सायकल नाही आहे, देता देता का? ते म्हणले हो ठीक आहे, त्यांनी दिली.
माझं नाव शीतल सुनील चव्हाण. माझ्या मुलाचे नाव आलोक सुनील चव्हाण. हा भारत विद्या मंदिरमध्ये इयत्ता सहावीमध्ये शिकतो. मग ह्याला यायला जायला सायकल नव्हती. भाईंना सांगितलं, भाईंनी ह्याला सायकल दिली. त्यामुळे मी भाईंचे मनापासून आभार मानते. आणि याला भाई भाईंमुळं त्याला सायकल भेटली. आणखी दीडशे दीडशे मुलांना पण सायकल भेटली. त्यामुळे भाईंचे मी मनापासून आभार मानते.
साईडला जायचं बाळा. काय घे घे, घाबरू नको, फर्स्ट इयरला तू कशाला घाबरते?
आयुष राहुल शिंदे. आयुष राहुल शिंदे. स्वराज्य अनिल शिंदे. अर्धा.
अशोकराव कदम, अजिंक्य ज्येष्ठ नागरिक संघाचे उपाध्यक्ष,
आर्या सुनील पवार.
सार्वजनिक राज्याचे सार्वजनिक बांधकाम मंत्री श्रीमंत छत्रपती शिवेंद्रसिंह राजे भोसले बाबा यांच्या माध्यमातून फिरोजभाई पठाण यांचे धडाडीचे कार्यकर्ते फिरोजभाई पठाण यांनी या विलासपूरमध्ये आणि वार्ड क्रमांक सतरामध्ये धडाडीचे कामं करून विकास सुरू केलेला आहे.
आर्या सुनील पवार. सूर्या संतोष चव्हाण. सूर्या संतोष चव्हाण.
त्यापैकी गरजू लोकांना, गरजू गरजू जे गरीब मुलं आहेत, गरीब गरीब मुलं आहेत त्यांना सायकलीचं वाटप जवळजवळ दीडशे गरजू मुलांना दीडशे मुलांना सायकलीचं वाटप या ठिकाणी केलेलं आहे.
मेहबूब शेखलाल बुटाली.
त्यामुळं विलासपूर आणि स गोळीबार मैदानच्या सर्व मुलांना याचा लाभ मिळालेला आहे. यापूर्वी सुद्धा फिरोजभाईंनी चांगली मार्क पाडल्याबद्दल लोकां त्याही मुलांचा त्यांनी सत्कार केला होता.
सिद्धी संतोष पवार. नाही, सिद्धी संतोष भोसले. सिद्धी संतोष भोसले.
उत्कृष्ट परीक्षेमध्ये मार्क मिळाल्याबद्दल सर्वांचाही सत्कार या ठिकाणी फिरोजभाईंनी केला होता. असे फिरोजभाई शिवेंद्र बाबाच्या माध्यमाच्या भागामध्ये का विलासपूर गोळीबार मैदानाच्या परिसरामध्ये सतत विकास कामं मोठ्या प्रमाणात राबवत आहेत. त्यांना आम्ही सर्व विलासपूर नागरिक धन्यवाद देतो आणि त्यांच्या पाठी सर्वांनी उभं राहावं असे मी ठामपणे सर्वांना विनंती करतो.
श्रीमंत छत्रपती आमदार शिवेंद्रराजे भोसले, सार्वजनिक बांधकाम मंत्री आणि आपले लाडे लाडके मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस माझ्या वाढदिवसानिमित्त या विलासपूर गोळीबारच्या माझ्या भागातल्या लोकांना सायकल वाटप बाबांच्या नेतृत्वात आम्ही केली.
ओंकार मनोज डांगरे आणि श्रावणी सोमनाथ चव्हाण.
हे सगळं श्रेय आमच्या आमदार साहेबांना आणि मंत्री महोदयांना जातं, महाराज साहेबांना. एवढंच मला सांगायचं आहे. माझ्या गरीब विद्यार्थ्यांना आणि गरजू विद्यार्थ्यांना आम्ही सायकल या विलासपूर गोळीबारमधल्या सर्व लहान मुलांना आम्ही दिलेले, एवढंच मला सांगायचं.
तुझं नाव सांग. हां.
चारुशिला रणजित जाधव.
हां, कोणत्या शाळेत शिकाय शिकते तू?
अण्णासाहेब कल्याण.
हां, मग नेहमी कशी जात होतीस तू?
रिक्षाने.
आता कशी जाणार तू?
सायकलवर.
हां, कोणी दिली सायकल?
फिरोजभाई पठाण.
हां, आता कसं वाटतंय तुला?
छान.
ओके.